नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण होरा मुहूर्ताविषयी माहिती घेतली, तसेच मेष लग्नाला रवीची अष्टम स्थानातील फळे येथपर्यंत आपण शिकत आलेलो आहोत. आपण रवीची इतर भावातील फळेसुद्धा अभ्यासणार आहोतच, परंतु थोडी विश्रांती म्हणून म्हणा हवं तर आपण होरा मुहूर्तासारखे प्रकरण पाहिले, कारण सर्वच जण काही ज्योतिष शिकायचं म्हणून व्हिडिओ पाहत नाहीत. खूप सारा वर्ग हा कॅज्युअली जसं रोजचं राशी भविष्य पाहतो तसे यूट्यूबवर व्हिडिओ पाहण्यासाठी येणारी मंडळी आहेत. आज वृषभ राशीत त्यांना दिवस कसा जाईल, कर्क लोकांना सावधतेचा इशारा वगैरे मथळे टाकले की व्हिडिओ पाहणाऱ्यांची संख्या वाढेल, पण मला तसं करायचं नाही. परंतु व्हिडिओला जेवढे व्ह्यूज असतात त्या मानाने लाईक्स नसतात. मागे मेष लग्नाला रवीची फळे भाग 2 या भागात मी किमान 100 लाईक्स करायचे आवाहन केले होते, तेव्हा त्या व्हिडिओला 138 लाईक आले. म्हणजे असे सांगावं लागणे म्हणजे कदाचित तुम्हाला व्हिडिओ आवडत नसावेत, पण तसंही नाही, कारण आवाहन केल्यावर मात्र 138 लाईक्स आले. असो, म्हणूनच गर्दी करण्यापेक्षा दर्दी लोकांसाठी म्हणून मी पेड व्हिडिओ सुरुवात केली, अन्यथा पहिल्यांदा तर सर्वच व्हिडिओ मोफत होते. असो, तर रवीची मेष राशीतील फळे अभ्यासत असताना मध्येच हे रमलशास्त्राची माहिती कशासाठी, तर माझे काका श्री शंकर रावळ हे नामांकित ज्योतिष होते. माझा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास माझ्या काकांच्याकडून सुरू झाला, परंतु त्यांची सर्व मदार ही उपासनेवर होती. ज्योतिषशास्त्रातील गोष्टी त्यांनी मला शिकवल्या, परंतु जसे आपण कोणत्या क्लासमध्ये जाऊन फळ्यावर शिकतो तसे नाही. तर मला काही शंका आल्या तर मी जाऊन त्यांना विचारत असे. त्यांनी कोणाला काही सांगितले तर मी त्यांना हे तुम्ही कसे सांगितले असे विचारत असे व मग मला ते कुंडलीचे विश्लेषण करून सांगत असत. त्यांच्याकडे ज्योतिष पुस्तके होतीच, पण मीही जमेल तसे पुस्तके विकत घेत होतो व काकांच्या स्वर्गवासानंतर त्यांची सर्व पुस्तके वारसा हक्काने माझ्याकडे आल्यावर मी एकसारखी झालेली पुस्तके फेसबुक व या यूट्यूब चॅनलच्या पोस्टवरून विकण्यास सुरुवात केली, कारण मी हे अजून ज्योतिषशास्त्राचा विद्यार्थीच आहे व आयुष्यभर राहणारच आहे व त्यातून नवीन ग्रंथ अभ्यासता यावेत म्हणून मी ती पुस्तके विकत होतो. तेव्हा काकांचे रमलशास्त्रावरील एक पुस्तक मला सापडले व विचार आला की रमलवर एखादा व्हिडिओ बनवावा.
तसा माझा रमलचा अभ्यास नाही व मी फारसा उपयोगसुद्धा करीत नाही. अधूनमधून रमल वापरतो इतकेच. सांगलीचे श्री बन्यांना यांचा स्नेह मला लाभला. ते कृष्णमूर्ती पद्धतीचे गाढे अभ्यासक आहेत. त्यांच्याकडेही अधूनमधून जाणे होत होते. त्यावेळी ते कृष्णमूर्ती पद्धतीने जरी पत्रिका पाहत असत तरी कोठे अडकले की रुलिंग प्लॅनेट आपण जसे म्हणतो तसे ते रमलचे फासे टाकून निर्णय घेत असत, हे मी पाहिले होते. त्यामुळे सपोर्ट म्हणून मीही ही पद्धत वापरण्यास चालू केली. म्हणून रमलचा तोंडओळख आज आपण करून घेणार आहोत. हे एक स्वतंत्र शास्त्र आहे. जर तुम्हाला याचा परिपूर्ण अभ्यास करायचा असेल तर तुम्ही चंद्रकांत शेवाळे पुणे यांच्याशी संपर्क साधू शकता. दादांचे रमल प्रवेश हे पुस्तकसुद्धा सुरुवातीला रमल शिकणाऱ्यांना खूप उपयुक्त आहे. असो, चला तर मग जाणून घेऊया रमलशास्त्राविषयी. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझे व्हिडिओ आपणास आवडत असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, रमल म्हटलं की तुम्हाला हमखास चंद्रकांता मालिकेतील पंडित जगन्नाथ आठवत असतील. हातात रमलचे फासे घेऊन भविष्य सांगण्याची विद्या, याचा मूळ आधारच फासे आहेत. जरी याला यावनी ज्योतिष असे म्हटले जाते, कारण यवन पंडितांनी याचा अभ्यास व विस्तार केला, तरी भारतीय हिंदू इतर शास्त्राप्रमाणे हे शास्त्र प्रथम भगवान शंकरांनी पार्वती माते सांगितले व लोकांच्या कल्याणासाठी द्वापार युगात हे ज्ञान एका विद्वानास भगवान शंकरांनी वरदान म्हणून दिले असे समजतात. सिकंदर, नेपोलियन यांच्या पदरीसुद्धा निष्ठावंत निष्णात रमलतज्ञ होते. अगदी हाताच्या मुठीत कोणती वस्तू लपवली आहे हे सुद्धा ते रमलने अचूक सांगत. आपण रमलची तोंडओळख करून घेणार आहोत, तर जास्त इतिहासात डोकवण्यात अर्थ नाही. हे जे रमलचे फासे असतात ते कसेही बनवून चालत नाहीत बरे, त्याचे पण एक शास्त्र आहे. जसे फाशांसाठी सोनं, तांबं, जस्त, रुपे हे धातू समप्रमाणात घेऊन त्यांच्या मिश्रणाने 8 चौकोनी फासे तयार करून त्यावर रमलखुणा म्हणजेच आकृत्या काढाव्या. नंतर ते फासे एका तारेने गोवावेत. आता त्यावरील आकृत्या फासे तयार करताना कोणती ग्रहस्थिती असावी, फासे अभिमंत्रित कसे करावेत वगैरे खूप गोष्टी आहेत.
फासे नसले तरी रमल कुंडली म्हणण्यासाठी आपण पत्त्याचे पाने किंवा इतर मार्गसुद्धा वापरू शकतो. आपणा सर्वांकडे फासे नसणार आहेत व बाजारातून विकत घ्याल ते त्या ग्रहस्थितीवर त्याच्या धातू अनुरूप बनवले असण्याची खात्री नसते. म्हणून आपण आज फक्त रमलच्या शकलांची माहिती करून घेऊ. ज्योतिषशास्त्रात जसे 12 घरे असतात तसे रमलमध्ये 16 घरे असतात. रमल कुंडली अशी मानतात. यामध्ये 1 ते 16 अंकाने दर्शवलेले ही घरे होत. रमलमध्ये दोन प्रकारची कुंडली मानली जाते, एक स्थिर कुंडली व एक प्रश्न कुंडली. स्थिर कुंडलीमध्ये शकले ही फिक्स असतात, तर प्रश्न कुंडलीमध्ये शकले आपली जागा बदलतात व दोनदा पण येऊ शकतात. तर शकल म्हणजे काय? शकल म्हणजे बिंदू व रेषांचा समूह. उदाहरणार्थ शकलांचे स्वरूप हे असे असते. हे आहे रमलचे प्रथम शकल. अशी 16 शकले असतात. या प्रथम शकलाचे नाव लह्यान असे आहे. असे याचे नाव, त्याचा स्वामीग्रह, तो शुभ की अशुभ, स्त्री की पुरुष, दाखील की साबित की खारिज की मुनाकलीब इत्यादी गोष्टी असतात. तर सध्या आपण फक्त 16 शकले पाहू. इतर माहिती पुढील कोणत्या तरी भागामध्ये आपण पाहू. तर हे जे शकल आपण पाहिले ते बिंदू व रेषाने बनलेले असते. यातील बिंदूला आपण बिंदू म्हणू शकतो किंवा फर्द किंवा जिंदा अशी ही याला नावे आहेत. तर रेषेला आपण रेषा म्हणू, याला मुर्दा शकल असेही म्हणतात. असो, आपण बिंदूस बिंदू व रेषेस रेषास म्हणू. असे एकूण 32 बिंदू व 64 रेषा सर्व शकलामध्ये मिळून असतात. यातील बिंदू म्हणजे प्रकट तत्व, तर रेषांना गुप्त तत्व असे म्हणतात. हे पहिले शकल, तर हे त्या शकलामधील अग्नितत्व किंवा त्याला तेजतत्व आपण म्हणतो. हे वायुतत्व, हे जलतत्व, तर हे पृथ्वीतत्व होय. ही पूर्व दिशा, हे पश्चिम, हे उत्तर व हे शेवटचे दक्षिण दिशा. तर प्रथम पुरुष, द्वितीय स्त्री, परत पुरुष, परत स्त्री. तर हे खारिज, हे मुनकलीब, हे दाखिल व हे साबित. आता हे शास्त्र संपूर्णतः नवीन असल्याने एकदम सर्व तुम्हाला कळणार नाही. आपण 16 शकलांचीच नावे फक्त माहिती करून घेऊ. हे पहिले लह्यान शकल, ज्यामध्ये वर एक बिंदू व खालील 3 रेषा असतात. तर हे दुसरे कबजतुल दाखिल, तर हे तिसरे कबजतुल खारिज. आता दाखिल व खारिज म्हणजे काय हे पण आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहू.
त्यानंतरचे जमात शकल, तर नंतर फरहा, उकला, अंकिश, हुमरा, बयाज, नुस्रतुल खारिज, नुस्रतुल दाखिल, उत्पत्तुल खारिज, नकी, उत्पत्तुल दाखिल, 15 नंबरचे इज्जतमा, तर 16 नंबरचे तरीक शकल होय. अशी ही 16 शकले व ती त्यांची नावे होत. आज येथेच थांबू.